शाहीर विलास भोगरे त्या काळामध्ये मुंबई कशी होती आणि आज सुद्धा हे गाणे ह्या जमान्यामध्ये सुद्धा ह्या काळात सुद्धा लागू आहे. या ठिकाणी अनेक कवी आले आहेत, कवयित्री आले आहेत आणि प्रत्येकाच्या कविता होणार आहे. मी काय कवी नाही, मी गायक आहे. मला मुंबई आईवाणी वाटली हो, मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. मला मुंबई आईवाणी वाटली, पैशावाल्यानं लुटली. गावाकडे वाडवडिलांची जमीन होती थोडी, गावाकडे वाडवडिलांची जमीन होती थोडी, गरिबाच्या वाटत असतात सतरा नडी. जेव्हा आली बहिणीच्या लग्नाची घडी, गाव ठक्याने माझ्या भग्याने माझ्या भोवती केली कडी. ते मला म्हणाला, बहिणीचं लग्न होत असते का घडी घडी? बुंदीच्या लाडवाशिवाय पंक्तीला नाही याची गोडी. मसाला भात भाजी घाल डाळवरून कडी, प्रत्येक बाईच्या अंगात टाक नवीन लुगड्याची घडी. सोयऱ्या धायऱ्याला टाळी टोपी धोतराची जोडी. माझं नाव नव्हती घरात फुटकी कवडी. आणि वैतागून म्हणालो, कुठून आणू एवढ्या नोटांच्या चवडी? तेव्हा ते मला म्हणाले, पैशाची काळजी करू नकोस एवढी, आम्ही दाखवतो ती वार भर तेवढी. असं सांगून नेलं मला सावकारच्या पेढी. आणि त्या सावकारानं काय दिलं नाही समजला असा मी आनंद चोर घरी. गावात वाण्या बामणाची पोरं शिकत होती गणित बारा खडी, आम्हाला मात्र साडाला कुलूप आणि कडी. येरण्यासारखा वाढलो, आकलन मारली ती दडी. आणि म्हणून ते केली त्या सावकारनं माझ्या कुर घोडी. बहिणीचं लग्न झालं झोकात, पुरात भरत धडधडी. कर्जापायी गेली शेती वाडी, जमीन जुमला होईल जोडी. अन्न वाचून लागलो मरायला, सुकाय लागली कुडी. आणि कपड्या वाचून पोरं माझी फिरू लागली की उघडी नागडे. बसला जीवारी घाव आ, बसला जीवारी घाव, काय करायचं राव, दिला सोडून गाव. दुसऱ्या दिवशीच मुंबई गाठली, तिला पैशावाल्यानं लुटली. मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. त्या टायमाची काय सांगू मुंबईची कहाणी.
त्या टायमाची काय सांगू मुंबईची कहाणी. मुंबई नगरीला नुकतीच फुटली ती जवानी. लालबाग परळ वरळीला कापडाच्या गिरणी, लोकल ट्रेन बसची झाली ती उभारणी. मजुरांनी करून आपल्या रक्ताचं पाणी आणि छोट्या मोठ्या कंपनीची केली होती पायाभरणी. खोटं नाही सांगत, खरं सांगतो शपथ घेऊन. वर्षाला चार पाच नोकऱ्या बदलत होता कोणी कोणी, पण या मुंबईत बेकार असा माणूस दिसत नव्हता चुकून. मुंबईचं वैभव उभं राहिलं ज्यांच्या रक्त घामाने, कारण माझ्यासारख्या कैकाने दिला होता गाव सोडून. येत होते मुंबईला पोटासाठी झुंडीचा झुंडीने, मालक लोकांनी हे काढून दिले इमान सोडून, सरकारशी दोस्ती जोडून, मजूर केला सस्ता आणि पैसा भरला खोऱ्याने. त्या पैशातून भारी भारी ऑटोमॅटिक मशीन आणले, जुन्याला टाकलं काढून भरलं टेम्परवारी म्हणून. मजुराच्या जीवनात ढगधग काळाकोट धुराने, मड्यामध्ये जाण लागली लाल बावट्याने. मुंबई नगरी दुमदुमले इन्कलाबच्या नाऱ्याने, पण घात झाला या मजुरांचा निवडणुकीच्या फेऱ्याने. निवडणूक फंडासाठी खुर्चीसाठी फसवले की ह्या लबाड पुढाऱ्याने. फिरलं उलट वरण याचा हरामखोर भरू लागले घर. त्यांच्या पापाने मुंबई दाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. आता पुढाऱ्यावरून कामगारचा विश्वास उडाला. घाड्याचा जो प्रकार या मुंबईत घडला, हाडीने संघ सैतानाचा चंग जडला. बहुदेव वर्ष कावळा फडफडला, कोलमडला तडफडला, तसा कंपनी गेटवर इष्टमणी कलरचा झेंडा फडफडला. इथंच कामगाराचा प्रगतीचा घोडा आणला, इथंच कामगाराचा प्रगतीचा घोडा आणला आणि कामगाराचा लाल बावटा अडखळे जाऊन पडला. तो झोपडपट्टी नावाचा नरकपुरी जाऊन सडला. हा हा म्हणतो आकडा साठ लाखांनी वाढला. तो मुंबईचा जाऊन फुटपाथला भिडला आणि मुंबईचा पैशावाला पन्नास फूट उडला. तसा तो कोर्टाची पायरी चढला, कोर्टा साहेबांनी हुकूम सोडला आणि झोपडपट्टी मोडायचा असा कायदा काढला. Smuggler builder actor minister यांनी हुकमाचा चाप पडला आणि त्या टायमाचा कमिशनर कांगासाहेब झोपडपट्टी तुटून पडला. आता करायचं काय? असा लावायचं पाय, झोपडं सोडायचं नाही. जर का आपल्या हातातून सुटली, तिला पैशावाल्यानं लुटली. मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली. झोपडीला नसेल जात भाषेची चिरेबंदी, झोपडीला नसेल जात भाषेची चिरेबंदी, मानवतेचे हाक तुम्हाला एकटीची संधी. पायापाशी बघाल फसाल करून घ्याल बरबादी. अरे तुमची तिसरी पिढी कुठं राहील याचा विचार केला का कधी? या सत्याला साथ राहू एका घरात करू वैऱ्यावर मात. अरे जर का एकीशी मशाल पेटली, जर का एकीची मशाल पेटली, समजा दुष्टाने शंभरी गाठली. जर का एकीची मशाल पेटली, समजा दुष्टाने शंभरी गाठली. मला मुंबई आईवाणी वाटली, तिला पैशावाल्यानं लुटली.